yogesh kadam, Sanjay Shirsat या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे. यासोबतच विशेष हक्कभंग अधिकार नोटिशीच्या निमित्ताने ज्या 8 क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांचीसुद्धा चौकशी व्हावी या संदर्भाने मी मागणी केलेली आहे आणि त्यांची नावं आणि त्याचे डिटेल्स मी त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. याच मध्ये मंत्री नितेश राणे यांचीही तक्रार आणि महत्त्वाचं म्हणजे संदीपान भुमरे यांचीही तक्रार या निमित्ताने झालेली आहे. संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि विधिमंडळातील झालेलं गँगवॉर सदृश्य मारहाण प्रकरण या सगळ्यांमध्ये विधिमंडळाची अप्रतिष्ठा होते. सबब अशा लोकप्रतिनिधींना समज द्यावी, किंबहुना आपण ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्याशी सुद्धा या संदर्भाने बोलावं. आणि यावर महामहिम राज्यपाल महोदयांनी सांगितलं की होय, वेगवेगळे न्यूज पेपर्स आणि चॅनलच्या माध्यमातून मला या सगळ्या गोष्टी अवेअर्ड आहे, मला या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्राची गौरव गरिमा राखणे हे राज्यपाल म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे आणि मी या संदर्भाने सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी जे काही आपण रमी प्रकरण सांगताय किंवा डान्सबार प्रकरण सांगताय किंवा जे बेहिशोबी मालमत्ता शिरसाटचं प्रकरण सांगताय या संबंधाने मी माननीय मुख्यमंत्र्यांशी मी यावर नक्कीच चर्चा करेल आणि मी आपल्याला अत्यंत गांभीर्यानं नमूद करेन की माझं त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी बोलणं.
नाही, पण तुम्ही एवढी यादी दिलेली आहे, त्यात राजीनामा कोणाचा मागितला? कारण एवढी मोठी यादी तुम्ही 7-8 जणांची नावं सांगतायत.
आमचा राजीनामा क्रम जो प्रथम प्राधान्याने आहे तो आहे मंत्री yogesh kadam, मंत्री गिरीश महाजन, कारण हनी ट्रॅप आणि या सगळ्या संदर्भात वारंवार त्यांचं नाव येतं तर ते काय येतंय ते त्याचं स्पष्टीकरण अजून मिळत नाही. नेमकं काय त्याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे. सो मंत्री yogesh kadam, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री नितेश राणे या लोकांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही थेट पद्धतीने केलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.